हा पहा हा प्लॉट. आणि आता इथून हा दुसरा दाखवा आता.
हा हे भावाचा आहे सर.
हा हा हे भावाचा आहे. हा बांध आहे का? बांधावर उभा राहा तुम्ही. दाखवा, ती दाखवा, ही दाखवा. हिचा आता फक्त बांधाचा आडा आहे आणि ही प्लॉट दाखवा आता. हा हा पूर्ण हा प्लॉट आहे. तर दाखवा हिची हिची हाईट दा हाईट लावा तुमच्या आता पुढे सारखं हाईट पैसे. हा किती आहे? छाती एवढे दिसू राहिले. आणि किती काय राहतील?
आपल्या लाईनचे पंधरा होते सर, याची तीन पा दोन तीन दोन बस असे.
हे दुसरं वाण आहे. हा मध्ये हा बांध आहे, हा मोठा बांध आहे आणि ती इकडी संकेत आहे. हे पाहू शकता तुम्ही काय हा फरक आहे, हा संकेत आहे.